Shirur Anantpal तालुक्यातील साकोळ येथील PM Shri जिल्हा परिषद प्रशाला साकोळ व ग्रामस्थांच्या वतीने सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त शिक्षिका मुमताज मोमीन उजेडे यांचा मोठ्या उत्साहात सत्कार करण्यात आला. साकोळ येथील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याच्या निरोप समारंभाच्या अध्यक्षस्थानी साकोळ प्रशालेचे मुख्याध्यापक अशोक कारभारी, तर प्रमुख पाहुणे म्हणून हिसामाबाद केंद्राचे केंद्रप्रमुख विठ्ठल वाघमारे यांच्या समवेत अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रथमतः उपस्थित मान्यवरांचे उजेडे परिवाराच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. त्यानंतर साकोळ प्रशालेच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने 40 वर्ष शिक्षकी सेवा पूर्ण करून निवृत्त झालेल्या मुमताज मोमीन उजेडे यांचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. PM Shri जिल्हा परिषद प्रशाला साकोळ प्रशालेतील सर्व शिक्षकवृंद, शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तथा साकोळ व परिसरातील ग्रामस्थ व उजेडे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहून पुढील भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. KAYDA LIVE बातमीसाठी साकोळ प्रतिनिधी अजिम मुल्ला.